विचार करा तुम्ही, त्या तीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार केला त्या हरामखोराने आणि सर्व म्हणत आहे की त्याला आमच्या हवाली करा, कोणी म्हणत आहे त्याला फाशी द्या, कोणी मेणबत्त्या जाळत आहे. मी म्हणतो त्याला फाशी देऊ नका, इमानदारीच्यानं त्याला भर चौकात टांगा आणि ज्याने बलात्कार केला ना त्याचं कापून टाका हरामखोराचं डबल कोणी कोणावर बलात्कार करणार.
क्या बेटा ढूंढ के रह जाओगे.
इमानदारीच्यानं. आणि ते पण लाईव्ह दाखवा, पूर्ण भारतामध्ये लाईव्ह दाखवा की कोणी माय बहिणीवर अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करण्याच्या ऐवजी प्रत्येक माणसानं दहा वेळा नाही शंभर वेळा सोचावं की आम्ही जर कोण्या लेकबाईवर बलात्कार केला तर आमचे काय हाल होतील. लाईव्ह दाखवा पुऱ्या भारतामध्ये इमानदारीच्यानं. सगळ्यात पहिले त्याचं थे कापा ज्याच्यामुळे त्यांना आमच्या लेकराचा जीव घेतला आणि नंतर त्याला फाशी द्या तुम्ही इमानदारीच्यानं. जर कोण्या पण आमचं सरकार असं करणार नाही ना, करणारच नाही.
नाही नाही होत नाही.
एक नाही दहा पोरीवर बलात्कार झाला, त्यांच्या माय बहिणीवर थोडी बलात्कार होऊन राहिला, त्यांच्या बायकावर थोडी बलात्कार होऊन राहिला.
हो ना. हा.
त्यांच्या माय बहिणीवर जेव्हा बलात्कार होईल तेव्हा त्याला समजून बलात्कार म्हणजे काय होते.
काय?
आणि त्यांच्या माय बहिणीवर काय बलात्कार होते त्या तयारच असतात, त्यांच्यावर काय बलात्कार होते हरामखोरावर.
आ?